नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली आहे दोनशे तीनशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. बार्शी वैराग आवक आली आहे सहा क्विंटल, किमान दर सहा पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. हिंगोली आवक आली सहाशे क्विंटल, कमाल दर.